शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्यात मान्सून सक्रिय झाला असून अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आज 24 जून, सकाळचे 10:30 वाजले आहेत. येत्या 24 तासात महाराष्ट्रातील हवामान कसे राहील, कोणकोणत्या भागात पावसाचा जोर अधिक असेल, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या बातमीतून घेणार आहोत. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज, सध्याची हवामान स्थिती आणि पावसाचा जोर. सर्वात प्रथम सध्याची स्थिती पाहिल्यास मान्सूनचे कमी उंचीवरून वाहणारे वारे म्हणजे लो जेट वारे वेगाने वाहत असून ते घाटमाथ्याकडे पोहोचत आहेत. यामुळे घाट विभागांमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलेला दिसून येत आहे. याचा थेट परिणाम म्हणून घाट विभागातील प्रमुख धरणं तसेच नाशिक, पुणे, साताऱ्यातील काही मध्यम आकाराची धरणं यामधून पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी रात्रीपासूनच चांगला जोरदार पाऊस पडत असून आजही नाशिक, पुणे आणि सातारा घाट विभागामध्ये पावसाचे ढग दाटून आलेले आहेत. मुंबई, ठाणे, पालघर या भागांतही रात्री उशिरा चांगला पाऊस झाला आहे. सध्याही रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग दाटलेले आहेत. कोल्हापूरच्या घाटालगत भागांमध्ये सुद्धा चांगल्या पावसाचे ढग दिसत आहेत. नंदुरबार, धुळी, जळगावच्या काही भागांमध्ये तसेच गडचिरोलीच्या काही भागांमध्येही पावसाचे ढग दाटलेले आहेत. अमरावतीच्या अचलपूरच्या आसपासच्या उत्तरेकडील भागामध्येही पावसाचे ढग दाटून आले आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान असले तरी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. येत्या 24 तासांतील पावसाचा सविस्तर अंदाज. आता पाहूयात येत्या 24 तासांत राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची काय स्थिती राहील. नाशिक घाट, अहिल्यानगर घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या सर्व घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. यानंतर नंदुरबारच्या घाट परिसरातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्यम किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये पाहायला मिळतील. या सरी मध्यम स्वरूपाच्या असू शकतात. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल, काही ठिकाणीच पावसाच्या सरी बरसतील. यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा राहिलेला पूर्वेकडील भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम सरींची अपेक्षा आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यम भागांमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि त्यानंतर अहिल्यानगर, दक्षिण सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या दक्षिण भागांमध्ये क्वचित कुठेतरी हलक्या सरी होतील. या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा.
मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.